नमस्कार, आज आपण Janmashtami विशेष गोविंद लाडूंची रेसिपी बघणार आहोत. रेसिपी अगदी सोपी आहे, हेल्दी आहे आणि झटपट होते. तर चला वेळ न वाया घालवता आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी तुम्हाला साहित्य दाखवते. तर इथे आपल्याला एक वाटी मखाना लागणार आहे, त्याच वाटीने मोजून एक वाटी गूळ लागेल, एक वाटी शेंगदाणे, दोन दोन वाटी पोहे घेतले, एक वाटी सुकं खोबरं, अर्धी वाटी तूप, अर्धी वाटी अर्धी वाटी काजू, अर्धी वाटी बदाम, अर्धी वाटी तीळ, एक चमचा वेलची पूड आणि एक चमचा खसखस. आता मी इथे गॅस चालू करून घेतला आहे. गॅसवरती कढई ठेवून घेते. तर कढई आपली गरम झाली, याच्यामध्ये आपल्याला एक चमचा खसखस घेतली होती ती घालून घ्यायची. तर आपल्याला जी खसखस घातली ना कढईमध्ये ती व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायची. तर आपली क खसखस जी आहे ती भाजून झाली. तर इथे आपल्याला तीळ भाजून घ्यायचे. तर इथे मी अर्धी वाटी तीळ घेतले, ते पण भाजून घेते. तीळ आपल्याला एकदम मंद गॅसवरती तडतड आवाज येऊस तोपर्यंत भाजून घ्यायचे. तर हे पहा तुम्हाला दिसत असतील तडतड करायला लागले. तर आपले हे तीळ भाजून झालेले आहेत, मी आता काढून घेते. आपल्याला आता हे सगळे जिन्नस एक एक करून सगळे भाजून घ्यायचे. तर इथे मी एक वाटी ओल सुकं खोबरं घेतले, ते भाजून घेते. सुकं खोबरं हे आपल्याला मंद गॅसवरतीच एकदम लाल होस तोपर्यंत भाजून घ्यायचे. तर आपलं हे खोबरं पण भाजून झाले, आता मी हे काढून घेते. आता इथे मी एक वाटी मखाना घेतला होता, तो भाजून घेते. मखाना पण आपल्याला एकदम असा कुरकुरीत हो तोपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर आपला हा मखाना भाजला का नाही झा झाला की नाही समजण्यासाठी हे बास हातावर चोळायचा, मग समजतो की आपला मखाना व्यवस्थित भाजला आहे म्हणून. तर आता हे जे आपले बिना तुपाचे जे होते जिन्नस ते भाजून झाले. आता आपल्याला इथे एक चमचा मी तूप घालून घेतले, त्याच्यावरती आपल्याला एक वाटी शेंगदाणे घालून घ्यायचे आणि शेंगदाणे जे आहेत ते आपल्याला एकदम लाल होस तोपर्यंत तळून घ्यायचे. जास्त तूप घालायचं नाही, एकच चमचा तूप घालायचं. तर इथे आपले शेंगदाणे पण भाजून झाले, मी आता काढून घेते. हे आता भाजलेले जिन्नस एकत्र केले तरी चालतील, पण मी दाखवण्यासाठी असे वेगवेगळे ठेवले. तर इथे मी परत गॅसवरती कढई आहे, त्या कढईमध्ये एक चमचा तूप घातले. याच्यामध्ये अर्धी वाटी काजू आणि अर्धी वाटी बदाम होते ना, ते जे होते ना ते मी व्यवस्थित असे लाल होस तोपर्यंत भाजून घेते. मग ते तुपामुळे थोडासा धूर होतो, पण गॅस एकदम बारीक ठेवायचा, मग व्यवस्थित भाजले जातात. तर हे आपले आता काजू आणि बदाम पण भाजून झाले, मी काढून घेते. तर आपले हे सगळं भाजून झाले. आता याच्यामध्ये आपल्याला परत एक चमचा तूप घालून घ्यायचे आहे. आता आपले जे पोहे राहिले होते भाजायचे ते आता भाजून घेऊ. पोहे अगदी सगळ्या शेवटी घालायचे. तर हे पहा आता आपले जे पोहे आहेत ते मी व्यवस्थित भाजून घेते. पोहे आपल्याला एकदम लाल होस तोपर्यंत भाजून घ्यायचे, म्हणजे खरपूस लागतात खायला. एकदम मंद गॅसवरती मी आता हे पोहे भाजून घेते. तुम्हाला कलर चेंज झालेला दिसत असेल. तर हे पहा आपले पोहे झाले की नाही बघायचं. तर हे पहा असे कुरकुरीत लागतात हाताला, मग समजायचे की आपले पोहे भाजले. तर मी आता हे वेगळ्या प्लेटमध्ये काढून घेतले, कारण आपल्याला पोहे पहिले बारीक करून घ्यायचे. तर आपले पोहे थंड क होते, दोन मिनटं थंड करून घेतले आणि मिक्सरमध्ये घालून घेते. मिक्सरचं भांडं इथे मी छोटं घेतले, याच्यामध्येच आपल्याला हे बारीक पूड करून घ्यायची आहे. तर आता मी जे पोहे जे आहेत ते बारीक करून घेते.
तर हे पहा आपली अशी एकदम बारीक प पेस्ट करू पूड करून घ्यायची, सॉरी पेस्ट नाही. तर आपले हे पोहे जे आहेत ते एकदम बारीक झालेले आहेत, ते तुम्हाला दिसत असतील. आता हे भांडं बाजूला ठेवते मी. आता मोठं भांडं घेते मिक्सरचं. याच्यामध्ये आपल्याला जे आपण सगळे जिन्नस भाजून घेतलेले होते ना, ताटात वेगळे ठेवले होते, पण मी नंतर एकत्र केले, ते मी विसरले दाखवायला. तर आता त्या सगळ्या जिन्नस मी मिक्सरच्या भांड्यात घालून घेते आणि एकदम बारीक पेस्ट बनवून घेते. तर हे पहा आपली अशी बारीक पेस्ट झाली. याच्यामध्ये आपल्याला वेलची पावडर टाकायची एक चमचा, आणि आपण जे मिक्सरमधनं फिरून घेतले होते ना पोहे ते घातले. याच्यामध्ये एक वाटी गूळ घालायचा आहे आपल्याला आणि दोन चमचे तूप. गूळ जो आहे एक वाटी तो तेवढा पण आपल्याला लागेल. इथे आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. तर इथे मी दोन चमचे तूप घेते. आणि आता ही जी मिक्सरच्या भांड्यात सगळं घातलं होतं ते व्यवस्थित आपल्याला परत बारीक करून घ्यायचे. तर हे पहा आपलं व्यवस्थित लाडूचं मिश्रण जे आहे ते बारीक झाले. मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता हे परत हाताने व्यवस्थित मिक्स करून मिक्स करून घ्यायचं. तर आता मी हे व्यवस्थित हाताने सगळं मिक्स करून घेते. आता मी व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता मी एक एक करून लाडू सगळे बनवून घेते. तर इथे मी आता हे सगळे लाडू बनवून घेते. तर हे पहा असे जसे मी तुम्हाला दाखवले असे लाडू बनवले तर खूप छान बनतात. तर याच्यावरती आता मी काजू लावून घेते. काजू लावून थोडंसं प्रेस करायचं, मग व्यवस्थित काजू बसतो आतमध्ये प्रेस केलं तर. आता मी जे लाडू आहेत ते सगळे बनवून घेते. तर एक एक करून मी लाडू हे पहा असे सगळे बनवून घेतले. श्रीकृष्णाच्या आवडीचे गोविंद लाडूची रेसिपी तयार झालेली आहे. तर रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा. चला तुम्ही असे लाडू कधी बनवले का ते पण मला कमेंट करून सांगा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये.